नमस्कार. मकर राशीचे राशी भविष्य सप्टेंबर 2025मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. सप्टेंबर 2025च्या मासिक राशी भविष्यानुसार मकर राशीच्या लोकांसाठी हा महिना चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य आणि बुध केतू तुमच्या आठव्या घरात एकत्रित असतील. राहू दुसऱ्या घरात, शनी तिसऱ्या घरात आणि गुरु सहाव्या घरात संपूर्ण महिनाभर राहील. महिन्याच्या सुरुवातीला मंगळ नवव्या घरात असेल, म्हणून तुम्हाला या महिन्यात आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. कोणत्याही महत्त्वाच्या व्यक्तीच्या सल्ल्याशिवाय कुठेही गुंतवणूक करणे टाळणे तुमचे हिताचे असेल, अन्यथा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. महिन्याचा उत्तरार्ध तुलनेने अनुकूल राहील. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या क्षेत्रात चांगले यश मिळू शकते. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत त्यांना पदोन्नती देखील मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी महिन्याची सुरुवात चांगली राहील आणि व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता असेल. विद्यार्थी वर्गांसाठी महिना मध्यम राहील. सुरुवात चांगली असेल, परंतु उत्तरार्धात तुमच्यासमोर काही आव्हाने येऊ शकतात. प्रेमसंबंधासाठी हा काळ चांगला असेल आणि प्रेमविवाह होण्याची शक्यता असू शकते. पहिल्या 6 माहीत विवाहित लोकांसाठी हा महिना अधिक अनुकूल राहील. दुसऱ्या 6 माहीत जोडीदारांच्या आरोग्याच्या समस्या आणि सासरच्या मंडळीमध्ये समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवन चांगले राहील. किरकोळ समस्येवर मात करण्यासाठी तुम्हाला सतत प्रयत्न करावे लागतील. परदेशात जाण्याची शक्यता असू शकते. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना मिश्रित परिणाम देणारा आहे. दहाव्या घराचा स्वामी शुक्र महाराज महिन्याच्या सुरुवातीला सातव्या घरात असेल, ज्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी पदोन्नती मिळण्याची शक्यता असेल. सहाव्या घराचा स्वामी बुध महाराज महिन्याच्या सुरुवातीला आठव्या घरात असेल, ज्यामुळे तुम्हाला नोकरीत किरकोळ समस्या येतील. परंतु 15 तारखेपासून बुध नवव्या घरात प्रवेश करेल, जो कामाच्या ठिकाणी उत्कृष्ट यश दर्शवतो. या काळात जर तुम्हाला हवे असेल तर तुम्हाला नोकरीत बदली होऊ शकते आणि तुमच्या चांगल्या ठिकाणी बदली देखील होऊ शकते. बृहस्पती महाराज संपूर्ण महिनाभर सहाव्या घरात बसतील आणि दहाव्या घरात बसतील, ज्यामुळे तुम्ही प्रयत्न आणि कठोर परिश्रम करून कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळवू शकता. 15 तारखेपासून शुक्र आठव्या घरात जात असल्याने कामाच्या ठिकाणी लहान मोठ्या समस्या तुम्हाला त्रास देतील, ज्या तुम्ही तुमच्या क्षमतेने चांगल्या प्रकारे दूर करू शकता. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा महिना चांगला राहण्याची शक्यता आहे. विशेषतः महिन्याचा पहिला भाग व्यवसायात चांगली प्रगती करेल. काही नवीन संपर्क स्थापित होतील, ज्यामुळे तुम्हाला व्यवसायात मोठे यश मिळेल. महिन्याचा उत्तरार्ध तुलनेने कमकुवत असू शकतो. जर तुमची आर्थिक स्थिती पाहिली तर हा महिना तुमच्यासाठी चढ उताराने भरलेला आहे. राहू महाराज दुसऱ्या घरात बसल्याने तुम्ही संपत्ती जमा कराल, परंतु त्यामुळे कौटुंबिक सदस्यांमध्ये तणाव वाढू शकतो. तिसऱ्या घरात शनी महाराज बसल्याने तुम्ही वैयक्तिक प्रयत्नांद्वारे पैसे कमवण्यात यशस्वी होऊ शकता. परदेशातून पैसे कमवण्याची शक्यता आहे. प्रवास फायदेशीर ठरतील. बृहस्पती महाराज सहाव्या घरात बसून तुमच्या 12व्या घरात पाहतील, जे चांगल्या गोष्टीवर खर्च करेल आणि तुम्हाला संपत्ती देखील प्रदान करेल. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य बुध आणि केतूसह आठव्या घरात असेल, जे अचानक पैशांचे नुकसान दर्शवते. 15व्या स्थानापासून बुध आणि 17व्या स्थानापासून सूर्य दोघेही नवव्या स्थानाकडे जातील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. परंतु 15व्या स्थानापासून शुक्र आठव्या स्थानावर येईल, ज्यामुळे छुपे खर्च देखील येऊ शकतात. पाचव्या स्थानाच्या स्वामीची आठव्या स्थानाकडे होणारी हालचाल देखील सूचित करते की तुम्ही तुमचे पैसे शेअर बाजारात देखील गुंतवू शकता. या काळात खूप काळजी घ्या.
महिन्याच्या पहिल्या सहामाहीत गुंतवणूक करणे अधिक फायदेशीर ठरेल. दुसऱ्या सहामाहीत नुकसान होऊ शकते. 13 तारखेला मंगळ 10व्या स्थानावर येत असल्याने तुम्हाला स्थावर मालमत्ता खरेदी करू शकता. सप्टेंबर मासिक राशी 2025 नुसार हा महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडा त्रासदायक असण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीचे स्वामी शनी महाराज संपूर्ण महिनाभर तिसऱ्या घरात राहतात, परंतु महिन्याच्या सुरुवातीला नवव्या घरात बसलेल्या मंगळ त्यांच्यावर लक्ष ठेवेल, ज्यामुळे काही आरोग्यिक समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. कान दुखणे, खांदे दुखणे किंवा घशाची समस्या तुम्हाला त्रास देऊ शकते. याशिवाय काही प्रकारची दुखापत होण्याची शक्यता देखील असू शकते, म्हणून थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. 13 तारखेला मंगळ 10व्या घरात गेल्याने ही समस्या कमी होईल. राहू दुसऱ्या घरात आणि केतू 8व्या घरात राहील, ज्यामुळे अन्न विषबाधा होण्याची शक्यता धोका असू शकतो. म्हणून अन्नाबाबत सावधगिरी बाळगा. तसेच शिळे आणि जास्त तिखट मसालेदार अन्न खाऊ नका आणि असे कोणतेही अन्न खाऊ नका ज्याबद्दल तुम्हाला माहिती नाही. संपूर्ण महिनाभर गुरु 6व्या घरात राहिल्याने पोटाच्या संबंधित समस्या, आजार देखील तुम्हाला त्रास देऊ शकतात, म्हणून तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. 15 तारखेपासून शुक्र 8व्या घरात प्रवेश करत असल्याने जर तुम्ही तुमच्या खाण्यापिण्याबद्दल काळजी घेत नसाल तर प्रेमसंबंधात असाल तर महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी चांगली राहील. 5व्या घराचा स्वामी 7व्या घरात विराजमान असेल, ज्यामुळे प्रेमसंबंध मजबूत होतील, लोकांमध्ये प्रेम वाढेल, एकमेकांमध्ये प्रेमाची भावना वाढेल. तुम्ही एकमेकांच्या खूप जवळ असाल आणि तुम्हाला तुमच्या नात्यात एक वेगळा आनंद वाटेल आणि तुम्ही एकमेकांच्या जवळ याल, तुम्ही एकमेकांना महत्त्व द्याल आणि एकमेकांच्या भावनांचा आदर कराल. जर तुम्ही अविवाहित असाल आणि एखाद्यावर प्रेम करत असाल तर तुमचे प्रेमविवाहही पुढे जाऊ शकते, तुमचे प्रेमविवाह निश्चित होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला खूप आनंद होईल आणि तुमचे प्रेम फुलेल. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत अधिक वेळ घालवाल आणि तासनतास बोलाल, ज्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. महिन्याच्या उत्तरार्धात 15 तारखेपासून बुध आणि रवी 8व्या घरात जातील, ज्यामुळे नात्यात जास्त समस्या निर्माण होणार नाहीत, परंतु तुमच्या नात्यात असलेला मोकळेपणा कमी होईल. तुम्ही नाते लपवण्याचा प्रयत्न कराल. जर आपण विवाहित लोकांबद्दल बोललो तर महिन्याची सुरुवात चांगली होईल. शुक्र 7व्या घरात असल्याने तुमच्या नात्यात प्रेम वाढेल आणि तुम्हाला रोमॅन्टिक क्षण घालवण्याची संधी देखील मिळेल. महिन्याच्या उत्तरार्धात जेव्हा शुक्र देखील 8व्या घरात जाईल तेव्हा सासरच्या लोकांशी काही वाद होऊ शकतो, काही समस्या उद्भवू शकतात. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025 नुसार हा महिना कौटुंबिक जीवनासाठी चांगला राहण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला चौथ्या घरात स्वामी मंगळ महाराज 9व्या घरात असतील, ज्यामुळे तुमच्या पालकांमध्ये चांगले सामंजस्य दिसून येत आहे आणि कुटुंबाची स्थिती मजबूत असेल. कुटुंब काही मालमत्ता मिळवण्यात यशस्वी होऊ शकते, ज्यामुळे घराची आर्थिक स्थिती सुधारेल. 13 तारखेपासून मंगळ महाराज 10व्या घरात येतील आणि चौथ्या घरात दृष्टिक्षेप करतील आणि अशा परिस्थितीत तुम्हाला मालमत्ता मिळण्याची संधी मिळेल आणि कुटुंबाची आर्थिक प्रगती होईल. राहू महाराज संपूर्ण महिना दुसऱ्या घरात विराजमान राहतील आणि दुसऱ्या घराचा स्वामी शनी महाराज संपूर्ण महिना तिसऱ्या घरात राहतील. तिसऱ्या घराचा स्वामी बृहस्पती महाराज संपूर्ण महिना सहाव्या घरात राहतील. त्यामुळे भाऊ बहिणीसोबत किरकोळ समस्या उद्भवू शकतात, ज्या तुम्हाला परस्पर संवादातून सोडवण्यावर आणि तुमचे नाते गोड करण्यावर लक्ष केंद्रित करावे लागेल.
जर तुम्ही असं केलं तर परिस्थिती चांगली राहील. तिसऱ्या घराचा स्वामी बृहस्पती सहाव्या घरात विराजमान होईल आणि तुमच्या दुसऱ्या घराकडेही विराजमान होईल, ज्यामुळे तुम्हाला भाऊ बहिणींच्या मदतीने तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळेल आणि त्यांच्या मदतीने तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची संधी देखील मिळू शकेल. तुम्ही शुक्रवारी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. तुम्ही नियमितपणे श्री गणेशाची पूजा करावी आणि श्री गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे शुभ राहील. तुम्ही महाराज दशरथ यांनी रचलेले नील शनी स्तोत्र देखील वाचू शकता. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह.